पाण्यात जाणार एका चुकीमुळं. एक चूक मागात पडू शकते. बैलगाडी मालक वळवळ करू नका, गाड्या उभ्या करा. आप्पा सुटला. सेमी फायनल या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये एकूण गाड्या पळतात 8. त्यात दोघांच्यात आता लढत चालू आहे. आड्याल चंदर आहे, पड्याल अतिशय सुंदर. गणेशा बैलाचे मालक हर्षदादा बारणे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी समाजकांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. सेमी फायनल 3 चा निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी ओम साईराम प्रसन्न शौर्य दोयत गोयकर पाटील लोणंद कोरेगाव या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. कुमार शौर्य दैवत गोवेकर लोणंद या.